त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की। कष्ट निवारक श्री दत्त नाम की ये आरती दत्त धाम सरकार की। मंदिर पावन मन भावन दत्त नाम की माता
भावन की ऐसी लगन, पिता बंधु सखा हाथ तेरा सर पे सदा।
त्रिमूर्ति
ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती
दत्त धाम सरकार की।
कष्ट निवारक
रक श्री दत्त नाम की ये आरती दत्त धाम सरकार की।
दिव्य सिद्धि प्रभु तेरे चरण
सिद्धि प्रभु महाराजा ध्यान मेरा सदा, हुए दर्शन पावे श्री dattaguru के गुण गावे।
धन्य
दर्शन पावे श्री dattaguru के गुण गावे।
त्रिमूर्ति ब्रह्मा
विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की।
कष्ट निवारक
अर्क श्री दत्त नाम की आरती दत्त धाम सरकार की।
ओ धन्य प्रभु अब शरण तेरी सुख पार करो, सेवक दरबार पधारा, संकट से तुमने संवारा।
धन्य कृपा करो
दरबार पधारा, संकट से
विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की। पार्वत श्री दत्त नाम की आरती दत्त धाम सरकार की। श्री दत्त धाम सरकार की आरती दत्त धाम सरकार की। गाले लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजनं भावे ओवाळीन मने नामा। त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसिद्धदेव बुधात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं तस्मै नारायण हरि समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। ओम त्रैलोकीनाथाय नमः। अंतरिनंदनाय नमः। अनुसयानंदनाय नमो नमः। बोला अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु dattatreya भगवान की जय। बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। ओम काश्यैव संत्रं करदंडधारिणं कमंडलूपरकरेम शंखमचक्रे गदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपाद श्रीपादराजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। हे दिगंबरं भस्मसुगंधं लेपनं तीक्ष्णं चक्रगदा च हिरवी सोमनेत्रं दत्तात्रेयं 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 ध्यानं नमो नमः। ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझी त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मिठवितोर मस्तक ज्या ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु दत्तात्रेया पाय दोन्ही। बोला पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। गुरुदेव दत्त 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 दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की. हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती. देवावर धरा. तिथं घेतलं आरती, घेतली तुम्ही आरती तिथूनच घ्या आता सगळे. वर धरा ना एक मिनिट, वर वर धरा मग आरती मग दिसते आरती. घ्या तिथून आरती. हां परसत सर्वांनी मोकळे बसायचं आहे. थोडा द्या जायचा एक दोन दाणे लय मुंग्या होता. सर्वांनी मांडी घालताना उजव्या पायाची मांडी पुढच्या बाजूला आली पाहिजे. उजवा पाय पुढे पाहिजे मांडी घालताना. दोन्ही हात वरती करायचे आहे. लवकर बसून घ्यायचं आहे. टाळ्या वाजवायच्या आहेत. हात खाली करायचे आहे. परत वरती करायचे आहे. तर्जनी आणि अंगुठा दोन्हीही बोटाचा मिलाप करायचा आहे. राहिलेले शेष तीन बोटे चिटकून ठेवायचे आहेत. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहेत. कंबर, मान आणि पाठ सरळ मध्ये बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. सर्वात पहिले आपल्याला ज्या माता पित्यांनी जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे.
आता आपल्याला मन एकाग्र करण्यासाठी शांभवी मुद्रा घ्यायची आहे, म्हणजेच ओंकार साधना. अ चं उच्चारण केल्यानंतर शरीरासाठी काय फायदे होतात, ऊचं उच्चारण केल्यानंतर काय फायदे होतात आणि मचं गुंजन केल्यानंतर शरीरासाठी काय फायदे होतात. सर्वांनी मोठा श्वास घ्यायचा आहे, श्वासाबरोबर उच्चारण करायचं माझ्याबरोबर. अ अ चं उच्चारण करताना तोंड मोकळं पाहिजे, जीभ थोडी तरंगती पाहिजे आणि जिथे व्हायब्रेशन होत असतं तिथं लक्ष केंद्रित करायचं असतं. परत मोठा श्वास घ्यायचा आहे. अ परत मोठा श्वास घ्यायचा आहे. अ अ चं उच्चारण केल्यास आपल्या शरीरामध्ये जे पाच इंद्रिय आहेत त्या पाच इंद्रियांची शुद्धी होत असते.
कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा. म्हणजेच अ चं उच्चारण आपण ज्या वेळेस करतो त्याजवळ कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा त्याच्यावरती पूर्णतः व्हायब्रेशन होत असतं. अ च्या उच्चारणापासून कानाने चांगला ऐकायला येतं, नाकाने चांगला श्वास घेता येतो, डोळ्यांची दृष्टी तेज राहते, जिभेला चव समजते, तो काही विकार असतील, आजार असतील ते आजार जात असतात. तसेच अ च्या उच्चारणापासून आपल्या बेंबी जवळ जे काही मणिपूर चक्र असतं त्या मणिपूर चक्राची जागृती ही अ च्या उच्चारणापासून होत असते. आणि मणिपूर चक्र जर जागृत झालं तर आपलं मन हे स्थिर होत असतं आणि स्थिर चित्ताने, एकाग्र मनाने कोणताही धंदा केला, कोणताही बिझनेस केला तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असते. आता हे झालं अ च. आता ऊच उच्चारण करायचंय आपल्याला. मोठा श्वास घ्यायचा आहे सर्वांनी. ऊच उच्चारण करता वेळेस चिमणीच्या चोचीसारखं तोंड चिचकोळं झालं पाहिजे, जीभमध्ये तरंगती पाहिजे आणि जिथे व्हायब्रेशन होतंय तिथं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. श्वास घ्यायचा आहे परत.
परत श्वास घ्यायचा आहे. ज्या वेळेस आपण ऊच उच्चारण करतो, ऊच उच्चारण केल्यास आपल्या गळ्यामध्ये जे विशुद्ध चक्र असतं त्या विशुद्ध चक्राची जागृती ही ऊच उच्चारणापासून होत असते. ऊच उच्चारणापासून आपल्या शरीरामध्ये रोग प्रतिकारक शक्ती वाढत असते. जसं आपण शंख वाजवतो आणि शंख वाजवल्यानंतर आपल्या आसपासच्या वातावरणाची जशी शुद्धी होत असते, तसं उच्च उच्चारण केल्यास आपल्या संपूर्ण शरीराची शुद्धी होत असते. कोणताही आजार येतानी, कोणताही व्हायरस येतानी सर्वात पहिले श्वासावाटे आतमध्ये जात.